मिरजेत पंढरपूर रोडवर गायीच्या वासरांची अवैध वाहतूक शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडली. बेचाळीस गायीची वासरे पिकअपमधून निर्दयपणे वाहतूक करणाऱ्या एकाला घेतले ताब्यात, दोन वासरे मृत. मिरज पंढरपूर रोडवर बेचाळीस गायीच्या वासरांची कत्तलीसाठी वाहतूक करणारी पिकअप शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी पहाटे पकडली आहे. यात गायीच्या वासरांना तोंड बांधून दाटीवाटीने नेणाऱ्या एकाला मिरज शहर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सदर वाहतुकीवेळी दोन वासरे ही मृत पावली असल्याचे निदर्शनास आले. त्यातील एकाला वाहतुकीच्या दरम्यान मारण्यात आल्याचा आरोप शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. आगामी बकरी ईदच्या निमित्ताने गायीची अथवा गायीच्या वासरांची कत्तल होऊ नये यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी कत्तलीसाठी नेणाऱ्या गायी आणि वासरांच्या वाहतुकीवर आळा घालण्यासाठी गस्त घालत असताना खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार एक जण गायीच्या वासराची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी मिरज पंढरपूर रस्त्यावर सदरची पिकअप पकडली. सदरच्या पिकअपमध्ये गायीची वासरे दाटीवाटीने तोंड बांधून निर्दयपणे वाहतूक करत करताना आढळली. त्यानुसार सदरची चारचाकी गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडून मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात दिली. सदरचे वाहन आणि गायीची वासरे ही मिरज शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले व चालकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. याबाबत संबंधित पिकअप चालक आणि संबंधित एकावर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होत आहे. तर याबाबत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आगामी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर गायी तसेच गायीच्या वासरांची कत्तल होऊ नये यासाठी सर्वच हिंदुत्ववादी संघटनांनी गस्त घालून गायीची आणि वासरांची कत्तलीसाठी होणारी वाहतूक थांबवावी असे आवाहन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे मिरज शहर प्रमुख विनायक माईनकर यांनी केले आहे.
आता साधारण सात जूनच्या दरम्यान बकरी जवळ आलेली आहे. त्याच्या अनुषंगानं आपण सध्या गायींची आणि बैलांची कत्तल बकरीसाठी होऊ नये म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीचे कार्यकर्ते सध्या सगळीकडं लक्ष ठेवून पाळत ठेवून आहेत. आज साधारण पहाटे चार वाजायच्या सुमारास एक वासरांची गायींची वासरं भरलेली एक गाडी येणार आहे अशी आम्हाला बातमी समजली होती. त्याच्या अनुषंगानं सगळे कार्यकर्ते डी मार्टजवळ पंढरपूर रोडला वाट बघत बसले होते. अचानकच नंबर प्लेट न लावलेली एक पिकअप बोलेरो गाडी एम एस दहा एकू एक यू बहात्तर सव्वीस ही गाडी समोरून आली आणि गाडी ती अडवल्यानंतर थांबली नाही. त्या गाडीचा पाठलाग करत सगळे कार्यकर्ते एस एस कॉलेजपर्यंत आल्यानंतर पुढच्या बाजूला ती गाडी थांबली. गाडीचं पाठीमागं पडदा उघडून बघितला असता गाडीमध्ये साधारण बेचाळीस वासरं जशी मेंढरं भरलेली असतात, वरचा टप्पा आणि खालचा टप्पा दोन्ही टप्प्यात अतिशय निर्दय निर्दयतेनं वासरं भरलेली होती. त्या त्यातली दोन वासरं ही मयत झालेली आहेत. एका वासरास तर चक्क गळा कापून टाकलेला होता. जशी मेंढरं भरावेत अशा पद्धतीनं तोंडाला वासराच्या चिकटपट्ट्या पण बांधल्या होत्या की ती वासरं ओरडू नयेत म्हणून.
आणि अतिशय निर्दयतेनं अशा पद्धतीनं ही वाहतूक आज करण्यात येत असताना आपल्याला गाडी घावलेली आहे. कतलीसाठीच ही गाडी आली- आलेली होती आणि गाडी पकडल्यानंतर मिरज सिटीला संपर्क केल्यानंतर मिरजेच्या पोलीस निरीक्षक साहेबांनी सगळी यंत्रणा पाठवून दिली आणि गाडी ताब्यात घेऊन मिरज सिटीला आणलेली आहे. सर्व हिंदू बांधवांना आणि धर्मरक्षकांना विनंती आहे की आपण जागरूकतेनं कुठली गाय आणि बैल कापायला जाऊ नये यासाठी आपण सगळे तत्पर राहूया आणि सगळीकडे गस्त घालूया. रात्री आपण रात्री वाहतूक होत असते, रात्री आपलं लक्ष असलं पाहिजे. आणि पोलीस निरीक्षक साहेबांनी ग्रामीणच्या आणि सिटीच्या दो दोघांनी पण एक पथक नेमलेलं आहे. एक चार पोलीस आणि एक कॉन्स्टेबलची नियुक्ती केलेली आहे आणि त्यांचे नंबर पण आपल्याला आपण देऊ. त्यांना फोन केल्यानंतर ताबडतोब कारवाईची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे सगळ्यांनी सावधानतेनं आणि जागरूकता जागरूकतेनं या विषयाकडे लक्ष देऊन गायी आणि वासरं कशी वाचतील याचा आपण सगळेजण मिरजेतल्या धर्मबांधवांनी प्रयत्न करायचा आहे.